पळत येते. हा, आता हे काय वायशी खायचं आहे?
मी त्याच्यावरच आहे. हवा बुट्टी येते या.
अरे यार, हे लई पोरी बिरी गोपाळाची आहे का काय रे?
गोपाळाची नवून आलाय का चष्मे काय ते?
सगळे आले ती जेवायला. ए, जेवण
ए, मी कुठं बसू, कुठं बसू, कुठं?
तू त्या झाडाखाली बस जा. हेता बाकी हिथं जेवाय वाढायला ते कुठं बसू म्हणजे?
बसा, बायांच्या लाईन तिथं बसा. ए, जेवण वाढ रे.
ए, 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 तुझ्या घरात कोण शहाणा आहे का? राशन कार्ड येड आहे?
का?
इकडे तोंड करून बस की. अरे ही कोण आलं? अरे अरे ह्यो मला चाप.
अरे आंधळा आले रे.
तुझ्या आईचा पुता तुझ्या इकडे बस की. ए सोड आता बस, ए सोड, ए सोड. हा झालं सोड. आता ह्याच्यावर उलटू नको बरं का.
माझ्यावर लागलाय बी तुम्हाला. कुठं बसू? अरे इकडं आंधळं कशाला आले?
इथं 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 बसायचं इथं.
हा तो आण खायला लागलायस का?
हा, या बायकात बस रे तू. हा, कसा बसलाय?
मुला माझ्या जायला घोडा लावायला. तुझ्या आईचा पुता तुझ्या तुला जागा इकडे नाही बी. तू इकडे घाल की तुझी इकडे. तू इकडे ये की. जिथे कोणी थडग बांधून जाईन इथं.
ए, वाढ की, ए, वाढ.
ए दादा, जेवण वाढ, जेवण वाढ, जेवण वाढ.
वाढ, वाढ, वाढ बाबा. ए, ए, ए. पोळी येऊ दे, पोळी येऊ दे. भात आण, भात आण, भात आण.
थांबा की.
आपटी, आपटी, आपटी.
ए वाढणार आहे, ए वाढणार आहे.
काय बोलता वाढ?
ए, ए, थांबा, ए. ए, थोडं थोडं सगळ्यांना दे.
ए,
गु- गुलाबचे शब्द घ्या सगळ्यांनी. गुलाबजाम ना, गुलाबजाम ना, गुलाबजाम ना, गुलाबजाम ना, गुलाबजाम ना.
आमच्या घरात आणून चालायचं का?
वाईश आहे ती सगळी स्त्री.
तुझ्या
गुलाबजाम ना म्हणतो रे.
अरे अ, हे बाबा
ए भात आण की, भात आण, भात, भात. ए आमटी आमटी आमटी.
या तू तू.
ए भजी भजी भजी, भात भात भात.
दमान घ्या, आम्ही दोघं वाढणार आहे. दमान घ्या. मरताला मरताला.
ए, थांबा, तोंडी लावाय बोंडी देऊ का?
अ?
ए हरामखोर कुठला! अरे महाराजांच्या समोर काय बोलतोस तू?
तोंड लावाय.
हे पा, यात कुणाला अ, श्लोक, यात कुणाला श्लोक म्हणता येतो का बघ.
अहो भेंडी केली हो. तोंडी लावाय भेंडी म्हणतो मी. हो, श्लोक म्हणते.
मी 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 मी. ए वाटके, ए भात आण, भात आण, ए आमटी आमटी, ए आमटी दे की.
ए, बोल.
ए
ए ए,
ए मुली, बुंदीचे लाडू खाताय का?
आपल्या घरादारात चारायचं.
अरे बुंदीचे लाडू म्हण.
बुंदीचे लाडू रे, बुंदीचे लाडू.
ए श्लोक म्हणणार आहे मी.
हा हा ए तांबे वाडा झाले का?
झालं का वाढायचं?
हा म्हणा.
म्हणतो मी श्लोक.
ए ए अक्का सरळ म्हण.
म्हण ना.
हा
गौरी मन गौरी.
हा
जेवण वाढ, जेवण वाढ राहिले ना.
जास्त वाढ, जास्त वाढ, जास्त वाढ. ए मी नाही खातोय काय?
हा किती बी खा जा तिकडे. हा
गौरी मन गौरी, रान शिंकुटाची गौरी, कोण जेवाय वाढतय तीच माझी नवरी.
वा वा, अरे वा वा वा, अरे वा वा.
अनात एंड्रेल घालून वाढीन, अनात एंड्रेल मिक्स करून वाढीन.
का पसंत नाही पडलं? दुसरा
दुसरं म्हण नवरी कर मला, म्हणजे मग बरं झालं.
चाकू मन चाकू,
हा चाकू.
लाल रंगीत चाकू, चाकू मन चाकू,
जेव्हा येणार जागा माहिती आहे,
अरे ती फुकट जेवण जात नाही.
लाल रंगीत चाकू, कोण जेव्हा वाढते तिची गाठ कापू.
एवढा भात वाढून येत
अरे फिरून भात वाढायला लागला आणि ते कापतो म्हणते ती. या पाग फाटकीना कापल्यावर काय करायचं?
कापुती बरं झालं, पुन्हा वांढरावानी होते.
चला जेवण घ्या, घ्या चला, घ्या सगळे जेवा. पण हे काय महाराज आहे,
जेवण सगळ्यांना वाढलं आहे ना?
सगळ्यांना व्यवस्थित वाटलंय.
हा, माझी एक अट आहे.
काय अर्थ आहे
आता सर्वांनी पोटभर जेवण करायचं आणि जात असताना त्याच्या जीवनाची कहाणी त्यांनी सांगायचं आणि बक्षीस घेऊन जायचं.
असं? ठीक आहे,
हा.
आता जेवणाची काय
ए पंगत आल्या.
एक एक उठवा.
ए बाई उठा इकडे.
तिच्या जेवणाची कहाणी विचार.
ए बाई इकडे. ए उठा. अरे हाणतोच का जेवले ती गबस केला का?
रडू नको.
माझ्या जीवनात काय घडलं सांगू का?
काय झाले?
काय सांगू तुम्हाला,
हा काय झाले
देण्यात देण्यात आहे ती सांग की.
काय सांगू तुम्हाला
तुझ्या जीवनात काय घडलंय ते सांगायचं आणि बक्षीस घेऊन जायचं.
माझ्या जीवनात काय कहाणी घडलेली काय सांगू?
काय झाले?
कोंबड्याचं खरुड होत, कोंबड्याचं खरुड होत, खरुड खुरुड हो खुरुड.
हा
कुरुड कुरुड
काय करायचं, कोंबड्याचं खुरडच खाल्लं. माझ्या जीवनातली कहाणी खरी आहे का नाही सांग?
कोंबड्या किती होत्या?
घ्यायच्या होत्या अजून.
मग ते फोका खाऊन काय हाफ करून मरायचं होतं. होय तुला देऊ का बक्षीस? हा फोका खाऊन मरायचं आहे ते.
ए, तसं नाही करायचं, तसं नाही करायचं.
हा जीवनातली कहाणी.
त्याचं काय ते बक्षीस देऊन टाक ना.
सर्वांना सरसकट दिले, पण एक
हा हा हा
हा, याला विचार.
एक राहिले राव.
अजून एक लेडीज राहिले कोणतं?
लेडीज नव्हे, नालाय का? परगावचा माणूस आहे, परगावचा माणूस आहे.
अरे लेड आहे लेड आहे.
हे काय माणूस?
तुम्ही या, याच्या जन्माची कहाणी तुम्ही विचारा.
पंक्तीला बसलेल्या सर्व लोकांना आम्ही त्यांची जीवन कहाणी विचारली. आपण कोण, कुठून आलात आणि आपल्या जी- जीवनाची कर्म कहाणी काय आहे ते आम्हाला सांगा म्हणजे झालं.
महाराज, आज या ठिकाणी आनंद सोहळा आपण स्थापन केला.
हो.
आपल्या नावावरती गोरगरिबांना जीवनदान केलं.
बरोबर.
माणसानं दान धर्म नाही केला तरी चालेल, पण ज्याला अन्नदान ज्याने केलं तो सगळ्यात पुण्यवान असतो.
बरोबर.
आज तुम्ही अन्नदान केलं आणि या ठिकाणी एक आत्त मांडली की आपल्या पूर्वजन्मामध्ये घडलेली कहाणी आपण सांगायची.
पूर्ण जन्मामध्ये
माझ्या पूर्वजन्माची मी तुम्हाला थोडक्यात कहाणी सांगतोय.
सांगा.
या जंगलच्या पलीकडे, या राष्ट्राच्या पलीकडे असणारे जंगल आणि जंगलच्या पलीकडे असणारे जे उदयपूर शहर आहे, त्या उदयपूर शहराचे राजे दयानंद महाराज हे आमचे वडील. अगदी गोडी गुलाबीने चाललेलं आमचं राज्य. आम्ही दोघं भाऊ त्या राजाचे एक खंदे समर्थक म्हणून आम्ही त्या राज्याची सेवा करत होतो.
बर.
पण काही कारणास्तव मोहापाठी आमच्या दोघा भाव भावात फूट पडली. आमच्या आईनं आमच्या असणाऱ्या थोरल्या भावाला माझ्यापासून दूर केला, त्याच्यावरती नको त्या आळ घेतली आणि त्या राज्यातून बाहेर पाडलं आणि त्या गादीवरती मला बसवण्याचा तिचा हट्ट तिचा त्या ठिकाणी निर्माण झाला.
म्हणजे बर.
पण ज्यावेळी ही माझ्या गोष्ट लक्षात आली त्यावेळी मी आईचा शब्द न मानता माझ्या भावासाठी तो राज दरबार सोडला आणि भावाच्या शोधासाठी त्या जंगलातून बाहेर पडलो.
बर.
जंगलातून शोध घेत असताना माझा दादा मला भेटला नाही, पण एका ठिकाणी एका राक्षसाचा माझा मुकाबला झाला.
बर.
त्या जंगलामध्ये माझी झोप लागली. माझा दादा मला त्या जंगलात सोडून गेला. त्या ठिकाणी राक्षसाची आणि माझी भेट झाली. दोघांच्या झटापटीत त्या राक्षसाला मी संपवला आणि त्याच जंगलाच्या पलीकडे असणारं जे शहर आहे त्या शहराच्या राजाला काय राग आला प्रधानजीला मला माहित नाही.
मग
तू राक्षसाचा आमचा का मारला म्हणून त्या हरामखोराने माझे हातपाय बांधले आणि मला दरीमध्ये फेकून दिलं.
बर.
बरेच तासानंतर त्या ठिकाणी एक नवरा बायको मातीचा शोध घेण्यासाठी त्या ठिकाणी आले. ते जातीने कुंभार होते, मातीचा व्यवसाय त्यांचा.
मग
त्यांनी मला पुनर्रूपी जन्म दिला. मग मी त्यांना शब्द दिला, इथून पुढचा तुमचा अन्नदाता, तुमचा पालन पोषण करता मी असेल म्हणून तिथं थांबलो.
मग काय झालं पुढं?
त्यांचा पाठी राखा म्हणलो. थोडी भांडी घेतली आणि आता संक्रांत आली म्हणून ती भांडी बाजारात विकण्यासाठी घेऊन गेलो. पण त्या बाजारातही काही
मातीची भांडी. बर
गुंडांनी दंगा केला, माझी असणारी मडकी फोडली.
बर बर.
माझ्या नशिबात पुन्हा अपयश आलं आणि तिथून मी घरी आलो. आता म्हणलं आपल्या नशिबात सुख नाहीये, आपला भाव असणारा चंद्रही निघून गेला. आता या गरीब कुंभार कुंभारणी जवळ मी माझं राहिलेलं आयुष्य काढतोय.
नाव काय तुझं?
माझं नाव
हा
अभागी मोहन.
नाही, मोहन मेलेला आहे.
नाही हो, माझा चंद्रच मला सोडून गेला.
तो सोडून गेला नाही तर मोहन मेलेला आहे.
नाही, त्या अभागी मोहन अजून त्याचा शोध घेतोय. तो जिवंत आहे, फक्त त्याला अपेक्षा आहे त्याचा भाव भेटावा आणि त्याचं गोजीरवाड रूप त्याचं डोळे भरून पाहावं.
अरे मोहन मेलेला आहे. तू एवढं ठामपणाने सांगतो आहे ना, तुझा मुखचंद्र दाखव मला,
महाराज, माझं अभाग्याचं मुख चंद्र पाहून काय करताय
मला पाहायचंय.
असं? दादा, किती किती दिवसानंतर आपली भेट झाली.
हो
दादा, आता या जंगलात नाही थांबायचं, या राष्ट्रात नाही थांबायचं. आपल्या आई बापांच्या सेवेसाठी आणि आपल्या जनतेच्या सेवेसाठी आपल्याला त्या जंगलात गे- आपल्या राष्ट्राकडे गेलं पाहिजे.
मोहन, या राष्ट्राचा राजा मी आहे, राज्याभिषेक झालेला आहे. हे राष्ट्र आणि आपलंही राष्ट्र, दोन्ही राष्ट्र आपल्याला सांभाळावे लागणार आहे.
ठीक आहे दादा, जशी तुझी इच्छा. या ठिकाणी वगनाट्याचं.